इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत काल रात्री दहा वाजेच्या सुमारास एका सत्तर वर्षीय आजीच्या गळ्यातील चार लाख रुपये किमतीची सोन्याची पोत चोरट्यांनी लांबवल्याचा प्रकार पांडवनगरी परिसरात घडला आहे सविस्तर माहिती अशी की मालती भालचंद्र वाणी या सत्तर वर्षीय आजी दाताच्या दवाखान्यातून घरी परत येत होत्या परत येत असताना त्यांच्या मागून आले व त्यांनी मालती वाणी यांच्या अंगावर गाडी घालत त्यांच्या गळ्यातील चार तोळे वजनाची सोन्याची पोत बळजबरीने ओरबाडून ओवारा केला या घटनेत मालती वाणी यांच्या गळ्याला दुखापत झाली असून त्यांनी त्यांच्यासोबत झालेला प्रकार हा त्यांच्या मुलीला सांगितला त्यांनी तात्काळ इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहे मालती भालचंद्र अमृतकर माझं मी बापू बंगल्यापासून रिक्षात बसले तिथून सम्राट स्वीट जवळ उतरले आणि तिथून पायी पायी आले इथपर्यंत तर ते इथं आले लगेच माझ्या मागे ते दोन जण आले गाडी घेऊन आज समोरून गेले माझ्या आणि लगेच असे मी त्यांना म्हणते थे। का रे असे का गाडी चालवतोय मग तो असा ओढून लगेच त्यांनी माझ्या गळ्यातली पोत ओढली आणि दोघं गाडी बसून पळून गेले काळे कपडे होते त्यांचे काळे एखादा चॉकलेटी शर्ट पांढरा रुमाल असत तोंडाला किती वर्ष हजार पावणे नऊ नऊ सव्वा नऊ झाले तीस हजार माझी चार तळाची पोत होती किती रुपयाची होती चार लाखापर्यंत आज त्या चार लाखापर्यंत पोलीस ठाण्यातते तक्रार केली हो केली ना काल कंप्लीट दिली पोलिसांना पण मात्र ते बारा एक वाजला होता मला तिथे पोलीस स्टेशन मध्ये तक्रार पोलीस होतं केलं पण मध्ये प्रिंटिंग माझे नाव पूनम येवला ही माझी आई आहे काल आईवर एकदम संकट आलं म्हणजे म्हणून असं पण काल आई दातांची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे ती हॉस्पिटलला गेलेली होती संध्याकाळी तर येत असताना रात्री साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान दोन जण टू व्हीलर वर अगदी घरापर्यंत आई आली आणि आमच्या घरा बिल्डिंग समोरच त्यांनी बाईक अशी आईच्या अंगावर घातली आणि आई त्यांना म्हटली की तुम्ही अशी काय गाडी चालवताय पण तेवढ्या क्षणार्धात त्यांनी पोत हिसकावून पळून गेले दोन दोन जण होते बाईक वर समोरच्याने हेल्मेट घातलेले होते आणि आईला तर गळ्याला मोठी जखम झाली आहे त्या झटापटी दरम्यान तिने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी जुमानला नाही आणि ते पोत घेऊन एकदम पळून गेले त्यानंतर माझे मिस्टर आले खाली म्हणजे खालीच होते ते पार्किंगला ते त्यांचा पाठलाग करत गेले पण ते इतके पसार झाले की कोणालाच काही त्याचा पत्ताच नाही हो याच्या आधी पण दोन तीन घटना मी माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे मी रस्त्याने आता चाललेले होते में मन से मी मनसे पदाधिकारी आहे तरी तो माणसं गोळ्या झालेले होते म्हणून मी थांबले गेले तर एक आजी आहे त्या आजीची पाच तोळ्याची चेन होती समजा एखाद्या तोळ्याचं ते पॅन्डल सापडलं पण जेव्हा त्या आजीच्या डायरेक्टली इथं धरलेलं तर त्या आजीला खूप लागलेलं ही चौथी पाचवी घटना आहे आमच्या गल्लीमध्ये आणि पोलीस प्रशासन फक्त गाड्या बघताय त्यांचं सीसीटीव्ही सा सापडलाय मला तर वाटतय की जास्त जास्त त्यांनी सहकार्य करावं आणि हे पकडावा कारण की नाही पकडले तर अजून पण जीव पण जाऊ शकतात याच्यातून काही पण निष्पन्न होऊ शकतं ना आम्हाला पण भीती वाटते हे आम्ही आता नकली घालून निघतोय म्हणजे सोन्याची काही हेच राहिलेली नाहीये दरवेळेस दरवेळेस तेच झालय चे इन ओढता येते आजी आजीला असं बोलता येत नव्हतं आता त्या पोलीस स्टेशनला गेलेल्या आहेत ह्या जाग्यावरून टर्न मारलेलं आहे सी -सी त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पण आलेले आहेत सापडावं मला तर वाटतं ते सापडावं पोलीस लोकांना तर हात जोडून त्यांना विनंती कळकळीची विनंती पोलीस लोकांना की त्यांनी लक्ष घालावा आणि यांना पकडावा